आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गेल्या ऑक्टोबर महिन्यात शिवीगाळ केल्याच्या कारणावरून दोघांनी एका तरुणाला मारहाण करून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केले. याबाबत गौरव संतोष अडसूळ, वय वर्ष 20, राहणार शिवचैतन्य कॉलनी, शेवाळवाडी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी माणिक उर्फ बबल्या नागेश सगर, राहणार काळेपडळ आणि रवी चोरले, राहणार फुरसंगी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार शेवाळवाडी फाट्याजवळील रोडवर शुक्रवारी रात्री 8:15 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांच्या ओळखीचे. गेल्या ऑक्टोबरमध्ये फिर्यादी यांनी त्यांना शिवीगाळ केली होती. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. शुक्रवारी रात्री फिर्यादी हे पिझ्झा खाऊन घरी जात होते. यावेळी शेवाळवाडी फाट्याजवळ दोघा आरोपींनी फिर्यादी यांना अडवले. गेल्या ऑक्टोबरमध्ये आम्हा शिवीगाळ का केली होती या कारणावरून त्या दोघांनी मिळून शिवीगाळ व दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. माणिक यानं जमिनीवर पडलेला दगड उचलून फिर्यादी यांच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक जाधव तपास करत आहेत.